माहेरी जाणाऱ्या महिलांचे 5 तोळे दागिने लंपास. नाशिक रोड बस स्थानक परिसरातील घटना. रक्षाबंधन निमित्त माहेरी जाणाऱ्या दोन महिलांच्या पर्समधून तब्बल 5 तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम अज्ञात चोरट्याने लांबविल्याची घटना नाशिक रोड बस स्थानकात घडली. याबाबत अधिक माहिती अशी की कुसुम भालेराव, राहणार जेल रोड यांच्या पर्समधून 2 तोळ्याचे कानातले आणि रोख रक्कम, तर ज्योती जेजूरकर, राहणार मानसांगवी यांच्या पर्समधून 3.5 तोळ्याची सोन्याची पोत असा एकूण 5 तोळ्याचा ऐवज चोरीस गेला. दोन्ही महिला नाशिक रोड इथून शिर्डीकडे जाणाऱ्या महामंडळाच्या बसने प्रवास करत होत्या. यावेळी नाशिक रोड बसस्थानकातून बस सुटल्यावर दागिने चोरी गेल्याचे लक्षात आल्याने महिलांनी आरडाओरडा केला. यानंतर बस तातडीने नाशिक रोड पोलीस ठाण्यात आणण्यात आली. पोलिसांनी बसमधील सर्व प्रवाशांच्या सामानांची तपासणी केली, मात्र चोरीस गेलेले सोन्याचे दागिने व रोकड मिळाले नाही. त्यामुळे महिलांनी नाराजी व्यक्त करत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.